नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking news म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या तीन मागण्या मान्य. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. सातवा वेतन आयोगांतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी समोर येत आहे. ही बातमी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी सुद्धा महत्त्वाची आहे. खरं तर जून महिन्याच्या पगारासोबत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. जून महिन्याचा पगार जुलै महिन्याच्या सुरुवातीला दिला जाईल आणि यासोबत सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना तीन महत्त्वाचे लाभ मिळणार आहे. अशा परिस्थितीत आता आपण राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना कोणकोणते लाभ मिळणार याचा आढावा घेणार आहोत. महागाई भत्त्याचा लाभ मिळणार. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी पंचवीस पासून पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. आधी हा महागाई भत्ता दोन टक्के होता. मात्र मार्च महिन्यात केंद्रातील सरकारने एक शासन निर्णय जारी केला, ज्याद्वारे केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवून पंचावन्न टक्के करण्यात आला. पण ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू झाली. दरम्यान आता केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांचा महागाई भत्ता सुद्धा सुधारित केला जाणार आहे. जून महिन्याच्या अखेरपर्यंत या संदर्भातील शासन निर्णय जारी होण्याची शक्यता आहे. फडणवीस सरकार राज्य शासकीय सेवेतील कार्यरत कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के करणार आहे. याबाबतचा प्रस्तावित वित्त विभागाकडून तयार असून लवकरच या संदर्भातील अधिकृत शासन निर्णय जारी होईल असे बोलले जात आहे. महत्त्वाची बाब अशी आहे की ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार आहे. महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार. राज्य कर्मचाऱ्याचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांहून पंचावन्न टक्के इतका केला जाणार आहे. म्हणजे महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवला जाईल आणि याबाबतचा अधिकृत शासन निर्णय जून महिन्याच्या अखेरपर्यंत निघू शकतो. महत्त्वाची बाब अशी आहे की ही वाढ जानेवारी पंचवीस पासून लागू राहणार आहे. म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. जून महिन्याच्या पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ मिळणार आहे. सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जून महिन्यात आणखी एक लाभ मिळणार आहे, तो म्हणजे सुधारित वेतन श्रेणीचा. खरे तर राज्य कर्मचाऱ्यांना वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या एकशे चार संवर्गातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास मंजुरी दिलेली आहे. या शिफारशी सरकारकडून स्वीकृत करण्यात आल्या आहे आणि जून महिन्याच्या पगारासोबत सुधारित वेतन श्रेणीचा लाभ देण्याचे आदेश देण्यात आले आहे. तर सुधारित वेतन श्रेणी दिनांक एक एक सोळा पासून काल्पनिकरित्या लागू करण्यात आले आहे. तसेच प्रत्यक्ष लाभ जून महिन्याच्या वेतनवाढीसोबत दिला जाणार आहे. म्हणजे याची थकबाकी काही मिळणार नाही. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये या विरोधात नाराजी सुद्धा दिसून येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तीन मोठे आर्थिक लाभ जून महिन्याच्या वेतनासोबत मिळणार आहे. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.